नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण कारल्याचा रस्सा भाजी पाहणार आहोत. बिलकुल कडू होत नाही आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने ही भाजी खातील आणि वेगळ्या पद्धतीने आपण ही भाजी बनवणार आहोत. तर इथे कारली घेतलेली आहेत, मी पाव किलो कारली घेतलेली आहेत. तर अशा प्रकारे मधोमध मी कापून घेत आहे. कारल्याचे मी सहा भाग करून घेत आहे. अशा प्रकारे कापून मी सगळ्यात सगळे कारले यूज करणार आहे. तुम्हाला जर कापून ह्याचे स्लाइस करून जर भाजी करायची असेल तर तुम्ही तशीही करू शकता, पण अशा प्रकारे नक्की करा, खूप छान लागते आणि दिसायलाही छान दिसते. मुलांना कसं दिसायला छान दिसेल आणि चवीला पण छान असेल की कोणतीही भाजी आवडीने खातात. तर अशा प्रकारे मी सगळे कारले कापून घेतलेले आहेत आणि मधल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आता इथे मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, तर एक ग्लास पाणी घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये मी मी हळद टाकलेली आहे अर्धा चमचा आणि अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. तर इथे आता मी चिंच होती माझ्याकडे, चिंच टाकून घेतली आहे. जर तुमच्याकडे चिंच नसेल तर लिंबाचं पाणी पण याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. तर आपल्याला चिंच पूर्ण विरघळून याचा गर आहे ते चिंचाचा पूर्ण पाण्यामध्ये मिक्स झाला पाहिजे, म्हणून मी अशा प्रकारे चोळून चोळून त्या पाण्यामध्ये मिक्स करत आहे. पाण्यामध्ये छान असा चिंच मिक्स झाल्यानंतर आपण जे कापून ठेवले होते साईडला कारले ते टाकून आपल्याला अशा प्रकारे भिजून ठेवायचे आहेत. हे आपल्याला अर्धा तास अशाच प्रकारे भिजत ठेवायचं आहे. म्हणजे काय होईल, याच्यातला जो कडवटपणा आहे कारल्यामधला तो पूर्ण निघून जाईल आणि आपला आपली भाजी जी आहे बिलकुल कडू होणार नाही. तर तिकडे कारले मस्त भिजत आहेत तोपर्यंत आपण इकडे मसाल्याची तयारी करून घेऊयात. तर इथे मी भाजायला कांदा ठेवलेला आहे. तर एक कांदा यूज करत आहे. तुम्हाला जेवढी भाजी बनवायची तशानुसार तुम्ही हे यूज करू शकता. एक लसणाचा गड्डा घेतलेला आहे आणि तीन मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या पण आपल्याला याच्यासोबत भाजून घ्यायच्या आहेत. आणि आपल्याला इथे सुकं खोबरं पण भाजून घ्यायचं आहे, पण अगोदर हे भाजून घेऊयात आणि त्याच्यानंतर आपल्याला सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर आपला छान लसूण भाजत आहे, तर खालून वरून आपल्याला थोडा थोड्या वेळाने आलटून पलटून छान याला भाजून घ्यायचं आहे. तर मी कांदा, लसूण आणि मिरच्या भाजून साईडला काढून घेतलेल्या आहेत. आता तिथेच आपल्याला सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने सुकं खोबरं पण भाजून साईडला काढून ठेवलेलं आहे. तर कांदा कितीही भाजला तरी आपला जास्त भाजत नाही, म्हणून मी तव्यावर थोडं तेल टाकून याला अजून परतून घेणार आहे. तर तेल टाकून आपल्याला थोडं थोडं परतल्यानंतर छान असा ब्लॅक ब्लॅक काळा आपला कांदा झाला पाहिजे, म्हणजे पिंकिश कलर थोडा तरी आला पाहिजे. म्हणून आपल्याला थोडंसं तव्यावर तेल टाकून या कांद्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर मी कांद्याला थोडं भाजून घेतलेलं आहे. तर त्याच तव्यावर आपल्याला थोडा कांदा साईडला अशा प्रकारे लावून घ्यायचा आहे आणि मधोमध थोडंसं आपल्याला एक चमचा धने टाकून घ्यायचे आहेत आणि तेल टाकायचं आहे आणि धने पण छान आपल्याला मिक्स करून भाजून घ्यायचे आहेत तेलामध्ये तव्यावर. काहीच वेळ लागत नाही, लगेच धने भाजल्या जातात कारण आपला तवा तापलेला आहे. आता धने पण आपल्याला साईडला करून घ्यायचे आहेत. आपण जे लसूण भाजून ठेवला होता त्याच्यातल्या पाकळ्या मी स्वच्छ करून घेतलेल्या आहेत, त्या पाकळ्या पण आपल्याला इथे टाकून घ्यायच्या आहेत. नंतर मी आपण जे मिरच्या भाजल्या होत्या ते टाकून घ्यायच्या आहेत आणि खोबरं पण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला पूर्ण हे भाजून घ्यायचं आहे थोडा वेळ.
एक ते दोन मिनटं आपल्याला छान भाजल्यानंतर याच्यात मी कोथिंबीर टाकत आहे. तर कोथिंबीर स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. याच्यामध्ये टाकून आपल्याला कोथिंबीर पण छान अशी हलवून मिक्स करून घ्यायची आहे. आपल्याला एवढंच वाटण यूज करायचं आहे रस्सा बनवण्यासाठी. याचा रस्सा खूप छान लागतो, चवीलाही अप्रतिम लागतो. आता मस्त भाजले गेलेले आहेत पूर्ण मसाले, कांदा वगैरे सगळं भाजले. आता मी साईडला काढून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता मी साईडला काढून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी खोबर आपण जे होतं भाजून ठेवलेलं ते टाकून घेते. तोडून टाकायचं खोबर म्हणजे पटकन वाटल्या जाईल मिक्सरमध्ये. तर आता खोबर पण टाकलेलं आहे. आता आपल्याला हे जे मिश्रण आहे ते थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. तिकडे थंड होतंय तोपर्यंत आपण इकडे कारले फ्राय करून घेऊयात. तर इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर मी एक चमचा तेल घालतीये, मोठा चमचा तेल घालून घ्यायचं आपल्याला. आणि त्याच्यानंतर कारल्यामध्ये पाण्याचे मॉइश्चर आहे, त्यामुळे आपण तेलात टाकल्यानंतर काय होईल, आपलं तेल आपल्या अंगावर येईल. म्हणून काय करायचं, अर्ध झाकण ठेवून आपल्याला पटापट कारले टाकून द्यायचे आहेत आणि थोडा वेळ झाकण लावून ठेवायचं आहे. थोड्या वेळानंतर आपल्याला झाकण काढायचं आहे आणि छान आपले मऊ झालेत खारले खालून कारले. तर आपल्याला अलटून पलटून अशा प्रकारे छान कारले आता परतून घ्यायचे तेलामध्ये. तर कारले छान तेलामध्ये मऊ झाले पाहिजेत इतके आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. तर अजून थोडा वेळ मी झाकून ठेवतो. गॅसची फ्लेम मीडियम ठेवा. मीडियम गॅसवर लवकर हे मऊ पडतात. जर फास्ट केलं तर करपू शकतात आणि तितकं आपले मऊ पडत नाहीत कारले. आता मीठ टाकते चवीनुसार आणि हळद टाकते. याच्यामुळे काय होईल, जो राहिलेला कडवटपणा आहे तोही निघून जाईल. आता आपल्याला अजून छान याला लावून घ्यायचं आहे मीठ आणि हळद, म्हणून मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण कारले. मिक्स करून आपल्याला अजून झाकून ठेवायचं आहे. ही प्रोसेस पाच ते सात मिनिटं आपल्याला करून घ्यायची आहे. आता मी झाकून ठेवते याच्यावर. अशा प्रकारे आता काढून घेते मी. तर कारले मस्त आपले झालेले आहेत, एकदम मऊ मऊ पडलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. आता काढून घेते एका प्लेटमध्ये. तर सगळे कारले मी इथे काढून घेतलेले आहेत एका प्लेटमध्ये. आणि आता त्याच पा आपल्याला कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. कढईत आता आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर मी दोन चमचे मोठे तेल टाकून घेत आहे आणि आपल्याला मोहरी टाकायचे. तेल गरम झाल्यानंतर, तेल मस्त आता गरम झाले, आता मी मोहरी टाकून घेते. तर अर्धा चमचा मोहरी टाकलेला आहे आणि अर्धा चमचा आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहेत.
तर मोहरी मस्त तडतडली आहे, आता जिरे टाकून घेऊयात. जिरे पण छान फुललेत. आता आपण जे मिक्सरला लावलेलं वाटण करून बनवून ठेवलं होतं, जे मिक्सरला लावलं होतं ते टाकून घ्यायचं याच्यामध्ये आणि वाटण छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. कलर खूप छान येतो या भाजीचा. वाटण आपलं ब्लॅक ब्लॅक कलरचं आहे तर याचा भाजीचा कलर पण खूप मस्त येतो. आता तेलामध्ये पूर्ण आपल्याला जे वाटण आहे मिक्स करायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत या वाटणाला छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर मस्त असं वाटण आपण परतून घेतलंय तेलामध्ये, पाहू शकताय कलर पण भर खूप छान आलाय. आता आपल्याला जर सुके मसाले टाकायचे असतील तुम्हाला तर आत्ता ह्या स्टेजला तुम्ही सुके मसाले टाकून घेऊ शकता. तर मी तीनच मिरच्या टाकल्यात, तेवढं काही हे नाही आहे तिखट, म्हणून मी अजून थोडंसं लाल तिखट टाकणार आहे. तर अर्धा चमचा मी लाल वाटण टाकणार आहे, एक चमचा लाल तिखट टाकणार आहे, अथर्व मसाला अर्धा चमचा आणि गोडा मसाला अर्धा चमचा. आपल्याला पूर्ण मसाले मिक्स करून घ्यायचे आणि अर्धा चमचा हळद पूड टाकलेली आहे. आपल्याला पूर्ण आता मसाले मिक्स करून घ्यायचे त्या वाटणामध्ये. आता छान असे मसाले मिक्स झालेत. आता आपले जे आपण फ्राय करून ठेवले होते कारले, आता ते आता या स्टेजला आपल्याला टाकायचे आहेत. आता मसाल्याला मसाल्याचं कोटिंग छान कारल्याला येऊजेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत कारले ह्या मसाल्यांमध्ये. भाजी शिजायला काहीच वेळ लागत नाही आता, कारण आपले कारले पण छान मऊ पडलेले आहेत. फक्त ग्रेव्हीला थोडंसं उकळी येऊ द्यायचे आपल्याला आणि आपली भाजी रेडी आहे. तर आता मस्त कारले आपल्याला परतून घेतलेले आहेत मी. मसाल्याचं छान कोटिंग आलेलं आहे कारल्यांना. आता तुम्हाला जितकं पाणी पाहिजे किंवा जितकी ग्रेव्ही पाहिजे तुम्ही ह्याच्यामध्ये टाकून घेऊ शकता. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि मिक्स करून ग्रेव्हीमध्ये टाकलेलं आहे, भाजीमध्ये टाकलेलं आहे. आता मिक्स करून घेते थोडंसं आणि भाजीचा कलर पण सुरेख आलेला आहे, खूप छान दिसतोय. बघताच क्षणी कुणाला जर भाजी आवडत नसेल कारल्याची तर ब बघताच क्षणी तोंडाला पाणी सुटेल, इतकी छान भाजी झालेली आहे.
तर एवढी ग्रेव्ही पुरेशी होते, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, एवढी मस्त होते ग्रेव्ही. आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. तर आपण कारल्यामध्ये पण थोडंसं मीठ टाकलं होतं कारले हे करताना, फ्राय करताना, तर इथे आपल्याला आवरूनच मीठ टाकायचं आहे. तर एक चमचा मीठ टाकलेलं आहे मी. आता मिक्स करून घेते मीठ टाकल्यामुळे. अजून थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी, थोडंसं घट्ट वाटते म्हणून, म्हणजे काय थोडीशी उकळी आल्यानंतर थोडंसं तरी पाणी जळतं, मग अजून घट्ट होऊ नये म्हणून मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आणि आता आपली भाजी रेडी झालेला आहे. पाहू शकताय तुम्ही किती छान त्याचा तर्री आलेली आहे भाजीला आणि एकदम दाटसर अशी भाजी झालेली आहे आणि दिसायला एक खूप छान झालेली आहे. आणि मुलांना जरी भाजी आवडत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे बनवून द्या मुलांना, आणि जर क-, घरच्या माणसांना जर कुणाला आवडत नसेल तर अशा प्रकारे द्या, त्याला नक्की आवडेल. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि माझ्या व्हिडिओला प्लीज प्लीज जाताना एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका व्हिडिओसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.